नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ब्लाऊज पिसाच्या कपड्यापासून सुंदर अशी पर्स बनवणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर सगळ्यात अगोदर मी याचा दाब बदलला आहे, मी सिंगल दाब लावला आहे जो आपल्याला योग्य वाटेल चेन बसवण्यासाठी. कारण ज्यावेळेस आपण कडेने शिलाई मारतो काही हरकत नाही, पण ज्यावेळेस आपण चेन लावतो तर चेनच्या फिनिशिंगसाठी मी तो दाब बदलला आहे. तर आपण लांबी रुंदी रुंदी घेतली मी साडेपाच इंच आणि लांबी घेतली मी नऊ इंच. मी छोटी चेन घेतली, मी त्या हिशोबाने मी पर्स बनवते. आणि याला आपण आतमधून कॅनव्हास पेपर जरी लावला तरी पण चालते किंवा मग ते साडीमध्ये पेपर निघतो तो जरी लावला तरी चालते. अगोदर तो पेपर मी आतमध्ये टाकला, त्याला काय बोलतात माझ्या लक्षात राहिलं नाही. आणि नंतर मग वरून मी अस्तर लावून त्याच्यावर एक शिलाई घेतली. आता शिलाई घेतल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण सगळीकडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. नंतर आता जे मेन फॅब्रिक होतं उलटी सुईची बाजू पाहायची. आता उलटी बाजू आपण वरून घेतली आणि अस्तरवर जी आली ती आपली सुईची बाजू आहे. नंतर आपल्याला तोच कपडा पलटी करायचा आहे अशा पद्धतीने. आणि नंतर एक आपण दाब शिलाई देऊ. दाब शिलाई दिल्याच्या नंतर फिनिशिंग एकदम व्यवस्थित येऊन जाणार. आता आपण जे कपडा कटिंग केला आहे ते परफेक्ट आहे मेन फॅब्रिकवर. जे थोडंफार कडे काठीने उरलं आहे ते आपण कट जरी केलं तर काही हरकत नाही, कारण लांबी रुंदी आपण त्याची व्यवस्थित घेतलेली, उरलेलं सगळं आपण काढून टाकणार. आपण दोन पीस एक सोबत एकसारखे बनवलेत आणि नंतर मी छोटीशी वेला पट्टी बनवते का जे करून आपल्याला पर्सला बसवता येईल आणि व्यवस्थित. तर आता आपण चैन बसवताना बघूयात. तर सिंगल दाबमुळे चैन एकदम व्यवस्थित बसवायला येते. पाहू शकता ज्या साईडने चैन आहे त्या साईडने पूर्ण ओपन आहे आणि आपण डबल चैनला शिलाई मारून म्हणजे चैनची फिनिशिंग एकदम व्यवस्थित येऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपण चैनला दोन शिलाई मारून घेतली. पाहू शकतात खूप सुंदर याची फिनिशिंग आली आतमधून बाहेरून. आता आपण चैन पण मॅच वापरली, असं काही नाही चैन विदाऊट जरी लावली तरी पण पर्सला जर आपण शिवताना फिनिशिंग दिली तर नक्कीच छान येऊन जातो. आता हा जो दाब आहे लक्षात घ्या आणि आपण चैनला जे स्टील येतं थोडंसं तर त्याच्यामध्ये सुई म्हणजे तुटू नये याची काळजी घ्यायची. तर आपल्याला ज्या साईडने ते योग्य वाटेल त्या साईडने आपण शिलाई घ्यायची आणि थोडंसं नॉर्मल रफ करायचे. रफ केल्याच्या नंतर आपल्याला डबल जरी शिलाई घेतली तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला फिनिशिंगसोबत आपल्याला काम करायचं आहे आणि ते उसवायला नको म्हणून मग मी याला डबल शिलाई घेतली.
तर आपल्याला एकदम सिंपल पद्धतीने तुम्ही पाहू शकतात किती कमी वेळामध्ये पर्स शिवून झाले. टाकाऊपासून आपण टिकाऊ काही पण बनवू शकतो. आता हा पूर्ण ब्लाऊज झाल्याच्या नंतर उरलेला कपडा आहे. तर तुम्ही असे जर उरलेले कपडे जर आपण साठवून ठेवले किंवा जपून ठेवले तर आपल्याला अशा पर्स अनेक बनवता येतील. तर मी याला डबल शिलाई मारली. तर बऱ्याच जणांचे मी व्हिडिओ पाहिलेले का त्यांनी घरी बसून पण असा बिझनेस चालू केला आहे. बऱ्याच जण गिफ्टमध्येही पर्स विकतात. तर आपण अशा पद्धतीने जरी बिझनेस केला तर घरी बसून तुम्ही भरपूर सारे कमाई करू शकतात. आणि मार्केटमध्ये पण तुकडा कपडा हा भेटतो, तर आपण तसं जरी घेतलं तरी हा बिझनेस एकदम व्यवस्थित चालेल. आपण ना डबल शिलाई घेतली आणि याच्यामध्ये ज्यावेळेस आपण पर्स बनवतो तर शक्यतो मला सिंगल दाबमध्येच मला कम्फर्टेबल वाटलं शिवताना आणि खूप सुंदर पद्धतीने याला शिलाई येऊन गेली. आणि आपण याला कधी पण शिलाई देताना डबल शिलाई द्या. आता आपण याला कडेला कवर करून घेऊ, जे म्हणजे धागा वगैरे काही निसटू नये याच्यासाठी. आता हे जो खालचा कपडा दिसतो ते थोडासा धागे बिगे निसटू नये याच्यासाठी, किंवा आपण एक शिलाई जरी मारली तरी चालते, किंवा मग मी थोडंसं त्याला एक दीड इंचाची पट्टी लावते खालच्या साईडने. आणि तुम्ही शिलाई जरी मारली आणि पर्स सुईची केली तरी पण चालते, खूप सुंदर येऊन जाईल. माझ्याकडं थोडासा कपडा शिल्लक होता अस्तरचा, तर मग मी त्याची एक पट्टी काढली, एक सव्वा इंचाची, एक दीड इंचाची घेऊ शकतात. उरलेल्या कपड्यापासून आपण काही पण बनवू शकतो. थोडंफार जर थोडासा मोठा कपडा असेल तर कधी पण जपून ठेवा. आता पर्स असू द्या, हँडबॅग असू द्या, भरपूर सारं आपल्याकडं शिवण्यासाठी मी म्हणजे मी दाखवू शकते, पण ब्लाऊजमुळे मला टाईम भेटत नाही. आणि जर तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंट करा, आपण त्याच्यावर पण नक्कीच टाईम काढून व्हिडिओ बनवू. आता मी ही खालची साईड आहे नीट लक्षात घ्या, कारण आपण वरच्या साईडला चैन बसवलेली आहे, आपण ते आता नंतर ओपन करू. पण हे एकदम कवर व्यवस्थित दिसावं म्हणून मग आपण अशा पद्धतीने याला शिलाई मारली. तर तुम्ही हे तिन्ही बाजूला अशा पद्धतीने शिलाई मारू शकतात व्यवस्थित, अजूनच वाटण म्हणजे त्याचे जर विकायचे असेल तर रेट पण वाढले जातील, जेवढे कष्ट तेवढे रेट व्यवस्थित. आता ही जी चैन आहे थोडंसं मी बाजूला करते आणि त्याच्यानंतर आपल्याला हिला सोयीची करून घ्यायची. तर पाहू शकतात आपण पूर्ण याला मॅचिंग कपडा वापरला आहे, अस्तर पण आणि आपलं चैन पण याला एकदम व्यवस्थित वापरली. आता ही एवढी सुंदर झाली, खूप छान झाली. आणि त्याचे कोपरे व्यवस्थित काढून घ्या, म्हणजे तिला लुक अजून व्यवस्थित येऊन जाईल. अशा पद्धतीने ही पर्स झाली. आपण टाकाऊपासून टिकाऊ खूप सुंदर पर्स बनवू शकतात. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. जर तुम्हाला याची ऑर्डर द्यायचीच असेल तर आपल्याकडं वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये नक्कीच भेटून जाईल, कारण बऱ्याच जण गिफ्टमध्ये ही पर्स असे देतात.
तर तुम्हाला जर पाहिजे नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने साईज सांगू शकता, साईजनुसार आपण अवेलेबल करून देऊ. तर कमेंट करा, कमेंटनुसार नंतर आपण चर्चा करू. आणि तुम्हाला पर्स कशी वाटली नक्कीच सांगा. आता याला जर तुम्हाला कोपरा व्यवस्थित निघलेला जर नाही वाटला तर याच्यामध्ये टोकदार काही पण घेऊन घ्या आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित करून घ्या, म्हणजे त्याचे कोपरे व्यवस्थित जर निघले तर ते अजूनच छान दिसेल. तर ही पर्स अशी झाली. तर तुम्हाला कोणत्या कपड्यामध्ये पाहायला आवडेल आणि याच्यामध्ये अजून काय बदल करायला पाहिजे नव्हता ते पण कमेंट करून सांगा. जर याच्यामध्ये तुम्हाला आतमधल्या साईडने आता एकच सिंगल पॉकेट आहे, आतमधून जर वेगळं लागत असेल तर ते पण सांगा. पुन्हा भेटू नवीन चांगल्या.